गुड मॉर्निंग आहे, गुड मॉर्निंग भान बहीण. काय चाललंय? झाला का नाही चहा पाणी? हा जात असन तुमच्या संगीताचा पण चहा पण झालाय. पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्याकडे? वय लका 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 काय रातभर निसता धाम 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 धुडूम धाम धुडूम. एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला तर महिन्यामध्ये एक महिना झाला, म्हणजे जसा श्रावण महिना लागलाय तसा एकदा पण पाऊस नव्हता पडला असा, एकदा पण नाही. रात्रीच्याला एवढा रातभर पाऊस झालाय, तुम्हाला काय सांगू. तर तळ आपलं जाम भरलं आहे भावना बहिण, बघू शकताय. हा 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 लाका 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 कसं तळ भरलंय. हा सकाळी जाऊन आले मी त्याच्यामध्ये, मस्तपैकी पोहून आले माहितीये का. वसटवाशी यायला लागलाय त्या पाण्याचा, त्याच्यामध्ये गेले होते तर मरणाचा वसटवाशी यायला. तर बघा असं आपलं तळ इकडं भरलेलं आहे, मासे पण आलेले आहेत त्याच्यामध्ये. या की मग राव मासे पकडायला, आपण पकडू मासे मस्तपैकी, खपाखप टपाटप मासे पकडू, मस्त फ्राय करू, मस्त गपागप टपाटप खापाखप खाऊ, मच्छी फ्राय मच्छी कढी हाय की नाही बरं? या मग मस्तपैकी हाय का? काय पाणी आहे का? पाव बरं त्याच्यामध्ये. हा रे काळू, काय पाहतो का काय ना? नाही अरे चांगला आहे की पाहुणा. मासे आले त्याच्यात, मासे हे काय इकडे खेकडे आहेत, मासे आहेत. खेकडे पकडायचे का? पकड की, इथं खेकडा आहे की नाही मोठा. ये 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 दमानी ये, पडशील रे तिथं पडलाय ते, ते काय पडलंय ते. तर भावंड बहिण बघा हे का असं पाणी साचलेलं आहे. म्हणलं चला तुम्हाला सकाळचा मॉर्निंगचा व्हिडिओ पाठवा एक छान पैकी असा. बघा आम्हाला तळ्याची दुसरीकडे जायची गरज नाहीये कुठं, दारामध्येच तळ झालंय, दारामध्ये स्विमिंग पूल आलंय आहे की नाही बरं मस्त पैकी. हा मग कसं मस्त मस्त आलंय बघा बरं, आहे का नाही? हा पण हे स्विमिंग पूलचं पाणी लय आहे मस्त चवदार, शेंट आहे त्याच्यात शेंट. हा उगाच नाही, गावाकडचं शेंट आहे, गावाकडचं तर हे आहे स्विमिंग पूल आहे ते, लय शेंट आहे त्याच्यामध्ये. हा बघा म्हणलं चला तुम्हाला दाखवा एक व्हिडिओ करून. पडलाय रे ते. आय काळ्या इकडून ये, इकडून ना आता येते दोन्ही दमानी या. आ तिथून कसा येशील इकडं? बघा पोरगा आहे का तिथून गेलाय तिकडं, आणि तिकडून कसा आता फ- झालंय का नाही पाऊस यायला राव.
कसं मस्त आहे ना बघा. टाका मग एक एक कमेंट. रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि रात्रभर पावसामध्ये एवढं तळ साचलेलं आहे, भरलेलं आहे, मस्तपैकी फुल फुल भरून गेले. आणि आता याचा मच्छराचा त्रास एवढा आहे आम्हाला, एवढा आहे मच्छराचा त्रास तर अतिप्रमाणाच्या बाहेर सांगू शकत नाही. मच्छर होते तर डसत येतं, मग चिकन गुन्हे, मग काय काय. आता मागलदी मला असंच एक मच्छर चावलं होतं तर त्यांनी मला तीन बिमाऱ्या झाल्या, तीन चिकन गुन्हे, माकड गुन्हे आणि अजून एक दुसरा, असे तीन मला बिमाऱ्या झालत्या. तर आत्ता लोक आहे ना, मी त्या बिमाऱ्याशी झुलते. आत्ता लोक मायावाल्या हड्ड्या ठुसळू झाल्या त्या बिमारीनं. काय सांगू तुम्हाला, हे काय खेळ नाहीये, चांगलं नाहीये पाणी साचणं किंवा असे लय मच्छर होते भावनं बिणं, तुम्हाला तर माहिती आहे. तरी पण टाका मग एक एक कमेंट आणि सांगा कसं वाटतंय. दिलाचं झापूक झुपूक, दिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग, दिलाचं झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय ग. वरडा गाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळा, बदा बदा गळा, टप टप गळा, पच पच गळा, चल घर. मस्त पैकी बघा आता तुम्ही सांगा आता. चला मग चहा पान झाली का नाही कमेंट करून सांगा भावना बहिण एक एक. आणि हो थोड्या वेळाने संगीता प्रोडक्शनवर व्हिडिओ टाकत आहे तर नक्कीच बघायला विसरू नका. लाईक शेअर कमेंट करायला पण विसरू नका. शी त्याच्यामध्ये काहीतरी आले ते बघा, हे बघा काहीतरी आले नाही का. हा मिर मिरच्याचे देठ ते मिरच्याचे. मी म्हणलं काय काय माहित, म्हणलं काय आलंय मला वाटलं. पोरगं बघा ना कसं बघत आहे तिथून बघा. काळ्या उडी मारशील, हेच म्हणलं उडी मारशील काळू बा. काय इथून बघतोय. चला मग टाका एक एक कमेंट. लव you सगळ्यांना, बाय.